अतिवृष्टीमुळे जळकोट तालुक्यातील रस्त्यांवरील पुलांची पोलखोल झाली आहे. पुरात वाहून गेलेल्या दोन व्यक्तींचा शोध सुरू आहे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यात दररोज ढगफुटी दृश्य पाऊस पडत आहे. या पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. तर रस्त्यावरच्या पुलांवरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे आजपर्यंत अनेक पशुधनांसह एका शेतकऱ्यांचा बळी गेलाय. तर 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास तिरुका येथे एक युवक शेताकडे जाण्यासाठी रस्ता ओलांडत असताना तिरू नदी पात्रातल्या पुरात वाहून गेलाय. तर सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान माळीपरगा ते पाटोदा खुर्द या रस्त्यावरील पुलावरून वाहणाऱ्या पुरात एक ऑटो पाच प्रवाशांसह वाहून गेला आहे. त्यातले तीन जण गावकऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या मदतीने सुदैवाने बचावले आहे, तर दोघांचा प्रशासनाकडून शोध सुरू आहे. असे इकडे सुरू असताना मरसांगवी येथे एका व्यक्तीच्या अंत्यविधीसाठी मुस्लिम बांधवांनी जनाजा खांद्यावर घेऊन पुलांवरून वाहणाऱ्या कमरे एवढ्या पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून रस्ता ओलांडलाय. म्हणूनच अतिवृष्टीमुळे जळकोट तालुक्यातील ग्रामीण भागातल्या रस्त्यांवरील पुलांची पोलखोल झाली आहे असं म्हणलं तर कोणालाही वावगं वाटण्याचं कारण नाही. कारण पुलावरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे ढोरसांगवीच्या एका शेतकऱ्यांचा बळी गेलाय. तर 16 सप्टेंबर रोजी पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तिरुका येथील एका तरुणाचा शोध सुरू आहे. तर माळीपरगा येथील दोघांपैकी एकाचा मृतदेह NDRFच्या टीमला आज 18 सप्टेंबर रोजी मिळून आलाय. तर दोघांचा
या ठिकाणी थांबून आहे. याच पुलावरून जात असताना याच पुलावरून पाणी जात होतं आणि याच पुलावरून तो ऑटो या नदीच्या पाण्याच्या प्रवाहामध्ये पडला आणि याच नदी वाट तो प्रवासी वाहून गेलेले आहेत. त्यातले तीन प्रवासी जे होते ते कसेबसे ह्या झाडाझुडपाला धरून बाहेर निघाले. ते रात्रीच्या वेळेला गावकऱ्यांच्या मदतीनं आणि प्रशासनाच्या मदतीनं ते नदीतून सुखरूप बाहेर निघालेले आहेत. मात्र दोन प्रवासी जे आहेत अद्याप त्यांचा अजूनही शोध लागलेला नाही. आता कुठंतरी नदीच्या पुराच्या पाण्याला उसंती आलेली आहे, तो पाणी उतरलेला आहे. NDRFचे जवान, वेगवेगळे पथक या नदीपात्रात त्या दोन्ही व्यक्तीचा शोध घेत आहेत. आपल्यासोबत या गावचे काही स्थानिक नागरिक आहेत आणि या विभागाचा एक पुण्यनगरीचा स्थानिक पत्रकार देखील आहे. त्या संपूर्ण घटनेची आपण माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ही नेमकी घटना कशी घडली, केव्हा घडली आणि काय सध्याची स्थिती आहे, काय सांगाल?
माळीपरग्याकडून छोटा पाटोदा खुर्द गावाकडे एक कर्मचारी CISF मध्ये कर्मचारी होते.
त्यांना सोडण्यासाठी त्यांचे नातेवाईक व ते पाटोदा खुर्द या गावाकडे जात होते. जात असताना त्यांना या पुलावरील पाण्याचा माग लागला नाही. तरी जवळपास एक 10 ते 15 फूट आतमध्ये आल्याच्या नंतर ऑटो बंद पडला असं पाहणारे लोक सांगतात त्यावेळेसचे. त्यानंतर थोडा वेळ थांबल्याच्या नंतर साईडला जे काही नागरिक होते त्यांनी गावातील तरुण त्यांनी त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण ऑटोमध्ये नागरिक चालकासह 5 होते.
त्यात एकूण ऑटोत किती नागरिक? त्यात महिला किती, पुरुष किती?
सर्व पुरुष होते.
आता सध्या जे बेपत्ता आहेत ते किती?
2 आहेत.
त्यांचं वय?
त्यांचं वय 34 वर्ष एकाचं, एकाचं 32 वर्ष असे.
बाकीचे तीन कुठे आहेत?
बाकीचे 3 ऑटो ज्यावेळेस पाण्यामध्ये घसरला त्यावेळेस लागलीच गावातील तरुणांनी रसीच्या साह्यानं दोघांना बाहेर काढण्यात पुरेपूर प्रयत्न केला.
सध्या प्रशासनाकडून काय सुरू आहे?
सध्या प्रशासनाकडून DRF ची टीम आलेली आहे. रात्रीच्या टायमालाच तहसील प्रशासनाचे लोक आले होते, पुन्हा पोलीस प्रशासनाचे लोक आले होते. PSI DYSP साहेब आमच्यासोबत रात्री पूर्णपणे शोधण्याचा प्रयत्न केला अंधारामध्ये, पण रात्री काय आम्हाला आढळून आले. तरी रात्री 11:30च्या दरम्यान एक व्यक्ती विठ्ठल गवळे नामक व्यक्ती झाडावर बसलेला आढळून आला. मग ते आढळून आल्याच्या नंतर रात्रीचा वेळ जात झाल्यामुळे थोडंसं सर्व टीम बाजूला निघाली रात्री 2-2:30च्या नंतर.
माळीपरगा हे जिल्हा परिषदचा गट आहे आणि जळकोट तालुक्यातलं सर्वात मोठं आणि राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा नामांकित असलेलं गाव आहे. या गावाला दोन बाजूने रस्ते जुळतात, एक कोळनूर ते माळीपरगा आणि दुसरा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 50 या ठिकाणाहून पाटोदा खुर्द येथून येणारा माळीपरग्याला जोडणारा रस्ता. या दोन्ही रस्त्यावर आपण पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून असे छोटे छोटे, एवढ्या मोठ्या नदीचं पात्र असताना सुद्धा असे छोटे छोटे पूल बनवलेले गेले आहेत आणि या पुलाच्या उंची वाढवण्यासाठी देखील अनेक वेळा या माळीपरग्याच्या नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील या पुलाची उंची वाढवली नाही. याआधी अशा घटना किती वेळा घडल्या आहेत आणि या नेमकं घटनेचं कारण काय?
नेमकं घटनेचं कारण असं आहे की जंगमवाडी साठवण तलाव ज्या ज्यावेळी ओव्हरफ्लो होतो त्यानंतर जवळपास माळीपर्याचा संपर्क हा उदगीर व जळकोटशी तुटतो व याविषयी आम्ही स्थानिकचे पत्रकार म्हणून जवळपास प्रत्येक वर्षी बातमी लावून प्रशासनाला जागा करण्याचा प्रयत्न केलाय. निवेदनं पण दिलेली आहेत, तरी सुद्धा हे गाढ झोपलं प्रशासन ही घटना झाल्यानंतर जागा होणार आहे का हे नाही समजलं.
आपल्यासोबत या गावचे माजी सरपंच आहेत. काय सांगाल सरपंच, या समस्येसंदर्भात आपण प्रशासनाकडून काय मागणी?
आम्ही राज्यमंत्री बनसोडे साहेबाकडे इथं मंगळूरला जेव्हा दवाखान्याचं उद्घाटन होतं तेव्हा त्यांच्याकडे इथलं निवेदन आम्ही दिलं होतं. त्यांनी वाचले, घेतले त्यांच्या पीएने, त्यांचं नाव काहीतरी होते, कोळनूरचे पी होते, हा वय हा स्वामीकडे दिलं होतं. त्यावेळेस किरण पवार सुद्धा होते आणि त्यांनी पण काही बघितलंच नाही त्यांच्यानंतर.
तरी या घटना कशामुळे घडतात?
ते पुल लहान असल्यामुळे आणि वरून ओव्हरफुल पाणी झालं की खाली तीन तळ्याचं वरून सांडवा आहे. तीन तळ्याचा सांडवा फुटल्यानंतर पूर्ण पाणी इथे येते, त्याच्यामुळे घटना झाली.
निश्चितच जर आपण पाहिलो तर सार्वजनिक बांधकामाचं कुठंतरी या कडे दुर्लक्ष होते. सध्या तर आता मुसळधार पाऊस बरसत आहे, अशा घटना तर होतच आहेत. जळकोट तालुक्यात एकही रस्त्यावरला पूल असा नाही की ज्या पुलावरून पुराचं पाणी जात आहे. तासोन तास वेगवेगळ्या गावांचे संपर्क तुटत आहेत. असं असताना देखील सार्वजनिक बांधकाम कुठंतरी या कडे दुर्लक्ष करते की काय, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होताना दिसतोय. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.